मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत कोर्टाने अर्जुनला तीस दिवसाची मुदत दिलेली असते. या तीस दिवसाच्या आत अर्जुनला केस सॉल्व्ह करायची आहे. त्यामुळे येणाऱ्या तीस दिवसाच्या आत अर्जुन केस सॉल्व्ह करून साक्षीचा खरा चेहरा सर्वांसमोर आणणार आहे. तसेच तिला जेल सुद्धा होताना आपल्याला दिसणार आहे. म्हणूनच मालिकेत आता साक्षी हिचे कथानक संपताना दिसणार आहे. साक्षी हे पात्र अभिनेत्री केतकी विलास हिने साकारलेलं आहे. येत्या तीस दिवसामध्ये साक्षीचे कथानक मालिकेत संपणार असल्यामुळे साक्षीला ठरलं तर मग या मालिकेचा निरोप घ्यावा लागलेला आहे. येत्या तीस दिवसामध्ये साक्षीचे कथानक मालिकेत संपणार असल्यामुळे केतकी विलास हिला ठरलं तर मग या मालिकेचा निरोप घ्यावा लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का? तसेच मालिकेत चालू असलेल्या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.